फेरफटका मारत असताना मुलांनी मला ह्या फळाबद्दल विचारलं की हे कसले फळ आहे, तर ह्या फळाची मला थोडक्यात माहिती होते.
नमस्कार. म्हणतात ना, निसर्ग म्हणजेच देवाची करणी आणि नारळात पाणी. नारळाप्रमाणे जगात कित्येक विविध प्रकारचे फळं, बीजे व वनस्पती आहेत. अशीच आपल्या आजूबाजूला असून देखील कित्येकांना अपरिचित असलेली वनस्पती म्हणजे शिवलिंगी. शिवलिंगी या वनस्पतीचे पाने कारल्याच्या वेलीसारखे असतात. फुले पांढऱ्या रंगाची तर फळे हे गावठी बोराच्या आकाराची असतात. प्रथम फळाचा रंग हिरवट तर परिपक्व झाल्यावर ही फळे लाल रंगाची होतात. रग्बी खेळातील चेंडूवर असलेल्या उभ्या रेषेसारख्याच उभ्या रेषा ह्या फळावर असतात. शिवलिंगी ही वनस्पती काकडी, कारलं, तोंडली इत्यादी वेलीच्या कुळातील वनस्पती असून आफ्रिका, श्रीलंका, फिलिपिन्स व भारत इत्यादी उष्णकटिबंधीय प्रदेशात शेताच्या कडेला व झाडाझुडपावर आढळते. या फळाचे वैशिष्ट्य म्हणजे आतील बाजूस असलेल्या गरात शिवपिंडी आकाराचे बीज असते, म्हणूनच या वनस्पतीला शिवलिंगी या नावाने ओळखले जाते. आयुर्वेदात बहुगुणी वनस्पती म्हणून या वनस्पतीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आयुर्वेदात शिवलिंगी वनस्पतीच्या फळाच्या गराचा तसेच बियाचा पावडर करून वापर केला जातो. वंध्यत्व, प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी, महिलांचे हार्मोनल संतुलित करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, शरीरातील दाह कमी करण्यासाठी, कफदोष कमी करण्यासाठी अशा कित्येक आजारावर उपचार करण्यासाठी शिवलिंगी वनस्पतीचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. जर आपल्याला शिवलिंगी किंवा इतर वनस्पतीचा औषध म्हणून वापर करायचा असेल तर डॉक्टराच्या सल्ल्यानेच करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.